सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.
महात्मा फुले साहित्य आणि चळवळ भाग पहिला आठव्या आवृत्तीच्या निमित्ताने महात्मा फुले ग्रंथ साहित्य आणि चळवळ या पुस्तकाची अल्पावधीतच आठवी आवृत्ती काढावी लागत आहे याचा आनंद वाटतो. राज्य शासनानं महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृती शब्दाशी शताब्दी वर्षात एकोणावीसशे नव्वद साली महात्मा ज्योतिराव फुले चरित्र साधने प्रकाशन समितीची स्थापना केली. समितीनं आजवर खालील ग्रंथ प्रकाशित केलेले आहेत. महात्मा फुले समग्र वाङ्मय, सावित्रीबाई फुले समग्र वाङ्मय, महात्मा फुले गौरव ग्रंथ, आम्ही पहि पाहिलेले महात्मा फुले, महात्मा फुले शोधाच्या नव्या वाटा, सावित्रीबाई फुले गौरव ग्रंथ, महात्मा फुले साहित्य और विचार, महात्मा फुले साहित्य आणि चळवळ, युगपुरुष महात्मा फुले, महात्मा फुले समस्त साहित्य खंड एक, महात्मा फुले समस्त साहित्य खंड दोन, महात्मा फुले समस्त साहित्य खंड तीन, महात्मा फुले समस्त साहित्य खंड चार, collected works of Mahatma Phule volume, collected works of Mahatma Phule volume दोन, collected works of Mahatma Phule volume three या सर्व पुस्तकांच्या असंख्य आवृत्त्या काढाव्या लागलेल्या आहेत. याशिवाय पुढील सहा ग्रंथ प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. सत्यशोधक चरित्र कोश, सत्यशोधक चळवळ आणि त्यांची लोकप्रबोधनाची साधने खंड एक, खंड तीन, महात्मा फुले समस्त साहित्य खंड पाच, collected works of Mahatma Phule volume four. याशिवाय संपादनाची प्रक्रिया चालू असलेले अनेक ग्रंथ आहेत. वीड. यावर्षी एका ऐतिहासिक क्षणी हा ग्रंथ प्रकाशित होत आहे. अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी मुंबईतील भायखळ्याजवळच्या मांडवी कोळीवाडा येथे आगरी, भंडारी, कोळी कामगार बांधव हजारोंनी एकत्र जमले आणि त्यांनी समाजक्रांतिकारक ज्योतिराव फुल्यांना महात्मा ही पदवी दिली. बळकट होण्याचा तर्क नवब्राह्मणवादी मांडत आहेत. दुसरा म्हणजे जातीशिवाय आरक्षणाला अर्थ उरत नाही. आमच्या प्रत्येक लढ्यात शिक्षण असा जोडूनच पुढील वाटचाल करावी लागेल. ब्राह्मणी भांडवली व्यवस्थेनं बंदीचे हत्यार उपसले आहे.
या शिक्षणबंदी विरोधी शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाकरिता भूमिका आपण घेऊया. मराठा पेचप्रसंग या लेखात विवेक घोटाळे यांनी शेतकरी जातींनी आरवान मागण्याची वेळ का आली याची चर्चा केली आहे. शेती, रोजगार, शिक्षण या पेचप्रसंगातून समोर येणाऱ्या परिणामातून पुढे येणारी मागणी म्हणजे आरक्षणाची मागणी होय. तसेच मराठा ओबीसी आर संघर्षाची बीजे कशात आहेत याचे चपखल भाष्य ते लेखात करतात. मंत्री छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील वाकयुद्धाने दोन्ही समाजात तेढ निर्माण झाली आहे. पुढील दिशाही तणावग्रस्त असणार आहे याची जाणीव विवेक घोटाळे करून देतात. मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि वास्तव या लेखात डॉ. रेणुकादास उबाळे यांनी मराठा ओबीसी आरक्षण युद्धाच्या पार्श्वभूमीवर द्वेषभावना टोकाला गेल्याचं निरीक्षण नोंदवून त्यावर उपाययोजनाही सांगितलेल्या आहेत. वैदिक ब्राह्मणी संस्कृतीला नकार, समानतेची वाट चोखळणाऱ्या वारकरी व इतर ब्राह्म अब्राह्मणी संस्कृतीशी आपण सर्वांनी वाट चोखळण्याचा सल्ला त्यांनी दिला. थोडक्यात धार्मिक व सांस्कृतिक प्रबोधनातून या प्रश्नाला कायमचं उत्तर दिलं पाहिजे असं ते म्हणतात. आजच्या मराठा आरक्षण प्रश्नाच्या मुळाशी सुद्धा जाती अंतर्गत वर्गकलह हे कारण असल्याचं स्पष्टपणे जाणवते. ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत डॉ. रावसाहेब कसबे यांनी मराठा जातीतील वर्गकलहासंबंधी वाडीवरचा मराठा, वाड्यावरचा मराठा व गढीवरचा मराठा अशी मार्मिक वर्गरचना सांगितली आहे. तसेच मुळातच आरक्षणविरोधी असणाऱ्या व झुंडशाहीचे मानसशास्त्र खोलातून न जाणाऱ्या जाणणाऱ्या ब्राह्मणी भांडवली शक्तीला जातवर्गीय ध्रुवीकरणातून आपले राजकीय हित साधता येणार आहे, हे महाराष्ट्रातील तमाम जनतेने वेळीच ओळखले पाहिजे असे डॉ. उबाळे सांगतात व पुढील जला जनआंदोलनाची प्रारूपे कशी हवीत याचेही दिशानिर्देशन करतात. ओबीसी मराठा आंदोलन काही महत्त्वाची निरीक्षणे या लेखात डॉ. प्रल्हाद सुलेकरांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित केले आहेत. मराठ्यांसाठी आटापिटा करणाऱ्या सरकारला त्यांनी विचारलेला प्रश्न अनुत्तरितच आहे. ते म्हणतात, कधीही अंगभर वस्त्र आणि पोटभर अन्न न मिळणाऱ्या ओबीसी जातींची चिंता शासनाला का वाटत नाही? गेल्या दहा वर्षात मणिपूरसह देशभर जातीय हिंसा व कमालीच्या वाढत आहेत. जातीनिहाय जनगणना आवश्यक असताना नाकारली जाणे हे राजकारण ओबीसींच्या पुढील कैक पिढ्यांचा बळी घेणारे आहे असं सूचक विधान ते करतात. आरक्षण धोरण वास्तव आणि अपेक्षा या लेखात डॉ. सुधाकर शेलार यांनी राजकीय आरक्षण नसले तर उपेक्षितांना सत्तेत येण्याची संधीच मिळणार नाही हा निष्कर्ष काढला असून केवळ आर्थिक आधारावर आरक्षण मागणाऱ्यांचा बुरखा फाडला आहे.
तसेच सर्व आस्थापनांचे आणि संस्थांचे राष्ट्रीयीकरण करण्याची मागणी केली आहे. खाऊजा धोरण राबविणाऱ्या प्रस्थापितांना हे कसे जमेल ही शंकाच आहे. बिहार जातनिहाय जनगणना ओबीसी चळवळीचे जात्यांतक क्रांतिपर्व या लेखात श्रावण देवरे यांनी ब्राह्मणी व अब्राह्मणी अशा दोन परस्परविरोधी छावण्या कार्यरत असून जातनिहाय जनगणनेच्या संदर्भात आपली भूमिका निसंदिग्ध शब्दांत व्यक्त केली आहे. अब्राह्मणीय छावणीच्या योगेंद्र यादवांच्या मांडणीचा हवाला देऊन जातनिहाय जनगणनेचा संबंध थेट जातीयतांच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या ध्येयाशी जोडतात. बिहारप्रमाणे महाराष्ट्र सरकार जातनिहाय जनगणना न करण्याचं कारणही त्यांनी स्पष्ट केलं आहे. पंडित नेहरूंनी स्वातंत्र्यानंतर जातनिहाय जनगणना बंद करून ओबीसी वर्गावर अन्याय केल्याचं महत्त्वपूर्ण निरीक्षण ते नोंदवतात. एकोणीसशे शहाण्णव साली देवेगौडा सरकारनं ओबीसी जातनिहाय जनगणनेचा ठराव मंजूर करून योग्य दिशेनं पाऊल टाकले होते. मात्र देवेगौडा सरकार अल्प काळात राहिले. बिहारमध्ये नितीशकुमारांनी मात्र जातनिहाय जनगणना करून नव्या जात्यांतक पर्वाला सुरुवात केल्याचं ते सांगतात.